हॅलो फ्रेंड्स, आज आपण संक्रांत स्पेशल 1 किलोच्या अचूक प्रमाणात कुरकुरीत तिळाचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपी पाहूयात. इथे मी अर्धा किलो अनपॉलिश तीळ वापरलेले आहेत. तसेच इथे आपल्याला जाड बुडाची कढई किंवा पातेले वापरायचं आहे, जेणेकरून आपले सगळे जिन्नस खरपूस भाजले गेले पाहिजे, ते करपू नये. इथे मी तीळ चांगले 5 ते 6 मिनिटं मंद आचेवरती चांगले भाजून घेणार आहे तडतडेपर्यंत. आता इथे मी शेंगदाणे चांगले भाजून थंड करून त्याचे साल काढून अशा पद्धतीने व्हेजिटेबल चॉपरच्या साहाय्याने मी बारीक करून घेत आहे. तुमच्याकडे जर हे नसेल तर तुम्ही खलबत्त्यात सुद्धा बारीक करू शकता. इथे आपल्याला खूप बारीक अशी पावडर करायची नाही, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. आता इथे कढईत मी 2 चमचे साजूक तूप वापरलेलं आहे आणि आपल्या लाडूला छान चकाकी येणार आहे, शाईन येणार आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आता इथे मी गूळ घेतला आहे कढईमध्ये मेल्ट करण्यासाठी. हा गूळ मी चिकीचा वापरलेला आहे, तुम्ही साधा गूळ वापरलात तरी चालेल, काही हरकत नाही. आता हे अशा पद्धतीने आपल्याला 3 ते 4 मिनटं चांगला असं मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ पूर्ण चांगला पातळ होईपर्यंतचा पाक तयार होईपर्यंत आपल्याला हे हलवत हलवत राहायचे सतत. आता इथे मी पातळ झाल्यावरती 2 चमचे पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे आपला गूळ चांगला मोकळा होणार आहे, हलका होणार आहे आणि आपले लाडूसुद्धा छान होणार आहेत. आता इथं हा पाक तयार झाला आहे की नाही यासाठी मी एका प्लेटीमध्ये पाणी घेऊन हे पाक टाकून घेतला आहे आणि अशा पद्धतीने जेलीसारखा आपला गोळा तयार झालेला आहे. आपला पाक ऑलमोस्ट तयार झालेला आहे. आता अर्धा मिनिटातच मी इथे आपले भाजलेले तीळ आणि शेंगदाणे टाकून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि गॅस आपल्याला एकदम स्लो ठेवायचा आहे. आणि आता हे सगळं एका मिनिटातच मिक्स करून आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि हे मिश्रण चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅस बंद करते. आता हे मिश्रण मी चांगल्या पद्धतीने असं एकजीव करून घेत आहे. ही प्रोसेस जर आपल्याला पटापट करायची आहे आणि मिक्स झाल्यावरती आपल्याला हे मिश्रण शेगडीवरतीच ठेवायचं किंवा तुम्ही खाली गरम पाणी ठेवून ते कढई त्याच्यावरती ठेवून झाकून हे मिश्रण ठेवायचं आणि थोडं थोडं तुम्हाला प्लेटीमध्ये काढून घ्यायचं आहे. लाडू वळण्यासाठी तुम्हाला हाताला लावण्यासाठी थंड पाण्याचा वापर करायचा, त्यामुळे हाताला चटके लागणार नाहीत. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हे लाडू वळून घ्यायचे आहेत, तुम्ही बघू शकता.
आपलं हे लाडूचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, अचूक आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपले लाडू किती छान असे गोल गरगरीत झालेले आहेत. चांगला लाडूला शेप आलेला आहे, म्हणजे आपलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. अशाच पद्धतीने हे सगळे लाडू मी तयार करून घेणार आहे. माझी ही लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.